जय शिवराय मित्रांनो. राज्यातील अतिवृष्टीसह विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या परंतु शासनाची मदत अद्यापही न मिळालेल्या लाखो शेतकऱ्यांसाठी, विशेषतः पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर ativrushti_nuksan_bharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 2024 मध्ये राज्यातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीमुळे, ज्याच्यामध्ये अतिवृष्टी असेल, गारपीट असेल किंवा इतर काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि याच्यासाठी मागणी करण्यात आलेल्या प्रस्तावानुसार वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. मित्रांनो, नुकसान भरपाई मंजूर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जानेवारीपासून याची KYC देखील करण्यात आलेली होती आणि तब्बल जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून KYC केलेल्या शेतकऱ्यांना अद्याप देखील या नुकसान भरपाईचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. याच्यामध्ये एप्रिल मे महिन्यामध्ये KYC केलेले शेतकरी सुद्धा अद्यापही मदतीच्या प्रतीक्षेत होते. मित्रांनो, MS डायस्टरच्या पोर्टलच्या माध्यमातून या सर्व नुकसान भरपाईची कामं पाहिली जातात आणि हेच पोर्टल गेल्या 2 महिन्यापासून काम करत नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मदत सुद्धा याच्यामध्ये केली जात नव्हती. शेतकऱ्यांना आपल्या नुकसान भरपाईची स्थिती देखील पाहता येत नव्हती आणि अखेर आता हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे आणि मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची उर्वरित असलेली नुकसान भरपाई सुद्धा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली. मित्रांनो, एकंदरीत राज्यातील विविध जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची 445 कोटी रुपयाची नुकसान भरपाईचं वितरण बाकी होतं, ज्याच्यापैकी 200 कोटी रुपयाचं वितरण आतापर्यंत करण्यात आलेले आणि याच्यामध्ये 245 कोटी रुपयाचा निधी हा KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणं बाकी आहे. याच्यामध्ये जास्त शेतकरी हे यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. याचबरोबर इतर जिल्हे जसे की छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, इकडे विदर्भातील चंद्रपूर किंवा इतर काही जिल्हे असतील, सातारा सांगली भाग असेल, धाराशिव सोलापूर असेल किंवा अहिल्यानगर नाशिक असेल, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये जे काही शेतकरी बाकी राहिलेले आहेत असे शेतकरी देखील या मदतीमुळे आता फायदेशीर ठरणार आहे, त्यांना ती मदत त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, याचबरोबर याच्यासोबत आता जे काही या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे काही नुकसान झालेले आहे या नुकसानीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत आणि साधारणपणे 75,000 हेक्टर जे बाधित झालेले आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळबागांचं नुकसान झालेलं आहे किंवा उन्हाळी काही पिकांचं नुकसान झालेलं आहे, याच्यासाठी सुद्धा 213 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर केली जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. लवकरच त्याच्या संदर्भातील जे काही अपडेट येईल ते अपडेट देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जशी काही नुकसान भरपाई खात्यामध्ये वितरित करायला सुरू केल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून अपडेट आल्यानंतर त्याच्याबद्दल देखील अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, MS डायस्टरचं पोर्टल आता सुरू करण्यात आलेलं आहे, याच्यावरती सध्या KYC complete एवढीच माहिती दाखवली जाते. लवकरच हे अपडेट होऊन शेतकऱ्यांना वितरण झालं असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये झालेलं आहे किंवा त्याच्याबद्दलची जी काही माहिती असेल ती सुद्धा दाखवायला सुरुवात केली जाईल. जे जे अपडेट येतील ते अपडेट सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.